नमो बुद्धाय, जय भीम. महाबोधी महाबुद्ध विहार ब्राह्मणाच्या ताब्यामधलं मुक्त होण्यासाठी पूजनीय अखिल भारतीय भिक्खू संघाच्या वतीनं आज 19वा दिवस आहे, आमरण उपोषण चालू आहे. हिंदूचं मंदिर हिंदूंच्या ताब्यात आहे, मुस्लिमांचं मस्जिद मुस्लिमांच्या ताब्यात आहे, बौद्धविहार बौद्धांच्या का ताब्यात नाही? आजही तिथं ब्राह्मण तिथं कब्जा करत आहे, बुद्धांच्या मूर्त्या नष्ट करत आहेत, बुद्धांच्या मूर्त्यांना काळं पासत आहेत, पांढरं पांडवलेणी करत आहेत, देवदेवता तिथं निर्माण करत आहेत. तर ते ब्राह्मणाच्या ताब्यातून महाबोधी महाबुद्धविहार मुक्त झालं पाहिजे, यासाठी आम्ही आज उदगीर तालुक्यामध्ये उदगीर येथे तहसीलदारांना सर्व समाज बांधवाच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनावर तहसीलदार साहेबांनी दखल घ्यावं आणि येणाऱ्या 10 तारखेला सोमवारी धरणं आंदोलनाचं नियोजन चालू आहे. समाजाची बैठक झाल्यानंतर आम्ही पुढील पाऊल उचलू. नमो बुद्धाय, जय भीम.